नमस्कार पब्लिक, तर आपण चाललो आहे आमच्या शेतामध्ये, फवारणी चालू आहे नाही ती बघायला. तर पब्लिक, आता आपण आलेलो आहे गावामध्ये. तर मित्रांनो, ही आहे आपली शाळा जिल्हा परिषद. तर मित्रांनो, आपण आले आहे आता बस स्टँडपाशी. आता आपण चाललो शेतात. मित्रांनो, हे आहे आपली गल्ली, शेताकडे जाताना गल्ली लागते. तर पब्लिक, हे आहे आमच्या गावाकडे जाताना रस्ता. तर इथं कॉलनीमध्ये हिला पाहू शकता, एकदम चांगली कॉलनी आहे ही. आपण आलेलो आहे आता आपल्या शेताच्या जवळजवळ. मित्रांनो, हे आलेलं आहे आता आपलं शेत. मित्रांनो, हे आहे आपल्या लहानपणीचा मित्र, बारक्या नाही याचं. आपण हे पैप जोडीत आहे, आपल्या सरकीला पाणी द्यायचं आहे. तर ती तिकडं आपली सरकी आहे, ही इकडं एरिया आपली, ती तिकडं मोसंबी आहे. तर आपण आता पैप जोडीत आहे. तर मित्रांनो, आपण चाललो आहे आता सौर ऊर्जाकडं, आपल्याला मोटर चालू करायची आहे. इकडं मोसंबी आहे, तुम्हाला तर मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलीच आहे. तर मित्रांनो, आपण आलेलो आहे सौर ऊर्जापाशी. आता आपण मोटर चालू करू, खटका दाबू आता. तर मित्रांनो, हे आहे खटका, आपण चालू केलेला आहे. आता आपण चाललो आहे तिकडं, पाणी आलं का नाही बघायला. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, पाणी आपलं चालू झालेलं आहे. तर मित्रांनो, आपण ते आपण बटाईन दिलेले आहे इथं वावर, तर ते आपला बटाईदार फवारा मारीत आहे. मित्रांनो, ही आपली आहे सरकी. ते बी बाया खुरपायचं बी चालू आहे, तर बाया बी तिकडं खुरपायला. ते तिकडं बाया आहे, हे इकडं मुलगा आहे, तो फवारा मारतो, तो त्याला बटाईन दिलेली आहे आपण वावर. मित्रांनो, तो पहा आपला बटाईदार, ते फवारा मारित आहे, सरकीला फवारा मारित आहे. आपली सरकीवर रोग पडला होता, तर त्याच्यामुळे ते फवारा मारित आहे. एकदम आपली सरकी अशी चांगली आहे, फक्त रोग पडला होता, त्याच्यामुळे ती खराब झाली. तर मित्रांनो, आपल्याला झालं आहे आता फवारा मारणं, तर आपण चाललो आहे आता घरी. तर मित्रांनो, आपल्याला लागलेली आहे भूक, तर आपण चाललो आहे आता घरी. फवारा बिवारा मारणं झाला, आपण सरकीला बी पाणी चालू केलेलं आहे मित्रांनो. या इकडं नाळ्या नाळ्या लावलेल्या आहेत, इथून पाणी येतं मित्रांनो. तर मित्रांनो, आपण चाललो आता घरी. मित्रांनो, इकडं पहा, आमच्या शेताकडे यायचं जाताना रस्ता कसा एकदम खराब रस्ता आहे ह्यो. तर मित्रांनो, आपण आलो आहे आता आपल्या बस स्टँडपाशी.
मित्रांनो, आपण आलो आहे आता आपल्या गावामध्ये. हे आहे आमच्या घराकडे जाताना रस्ता. हे आहे खंडोबा चौक. तर मित्रांनो, ही आहे आपली गल्ली. आता आपण आलेलो आहे आपल्या गल्लीमध्ये. तर मित्रांनो, ही आहे आपली गल्ली. तर ही इकडं चाललो आता आपण घराकडं. मित्रांनो, आपण आलेलो आहे आता आपल्या घरी. तर बाय, आता भेटूया आपण पुढल्या ब्लॉगमध्ये.